एकनाथ शिंदे हे फडणवीसांपेक्षा जास्त लोकप्रिय होते, ते लोकांच्या मनात पोचले होते, हे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न शिंदेची शिवसेना कोणतीही संधी मिळाली तरी करते, त्यातलाच हा एक प्रयत्न होता. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची, त्यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची, शिवसैनिकांची, कार्यकर्त्यांची ही मानसिक गरज आहे, मानसिक गरज आहे. याचं कारण हे फडणवीसांचं मंत्रिमंडळ आल्यापासून एकनाथ शिंदेना काही बरी वागणूक मिळाली आहे असं शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना किंवा शिंदेच्या सहकार्यांना वाटत नाहीये. शिंदे लोकप्रिय मुख्यमंत्री होते, त्यांच्या लोकप्रियतेमुळे एवढं मोठं यश मिळालंय असं त्यांना वाटतंय. आणि तरीसुद्धा जो मान शिंदेना या मंत्रिमंडळात मिळायला पाहिजे तो मान पहिल्यापासून मिळत नाहीये असं या शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.